नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही दोन हजार चोवीसचा रब्बी पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. अर्थसंकल्पामध्ये पंचवीस टक्के आगाऊ रक्कम देण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये रब्बीचा एक रुपयात तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्या कोणत्या पिकांना हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, त्यानंतर कोणत्या शेतकरी बांधवांना हा पीक विमा पीक विमा मिळणार आहे, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही रब्बी पीक विमा भरला पण तुम्ही जर ई पीक पाहणी केली असेल तरच तुम्हाला या ठिकाणी जी काही पंचवीस टक्के रक्कम आहे ती तुमच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे, अन्यथा ही रक्कम तुम्हाला मिळणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस थेट तुमच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी ही योजना लागू असल्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकरी बांधवांना या ठिकाणी येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ही रक्कम मिळणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.